दुधी भोपळ्याची भाजी
मला नाही आवडत.
अगं एकदा खाऊन तर बघ माझ्या हातची, वेगळ्या प्रकारात करत आहे मी.
नाही, मला
चला तर आज लौकीची भाजी करूया. लौकीच्या भाजीसाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. चिरून घेऊया आपण. कांदा टमाटे आपण चिरून घेतले, आता आपण भाजून घेऊया याला. मसाले भाजून घेऊया आपले. कांदे भाजून घेऊया आपण. कांदे पण टाकून घेऊया आपण. काजू टाकूया आपण याच्यामध्ये. लौकी खिसून घ्यायची आहे आपल्याला. स्वच्छपणे हे धुवून घेऊया. ते तीन पाण्याने धुतलेलं आहे आपण, पिऊन घेऊया. मस्तपैकी धुवून घेतली, पिऊन घेतली आहे. सर्व पाणी काढायचं आपल्याला याच्यातलं. बेसन टाकूया आपण याच्यामध्ये. थोडीशी हळद टाकूया, थोडंसं तिखट टाकूया आपण, थोडीशी मोहरी टाकूया, एक चम्मच जिरं टाकू, सर मीठ टाकूया, थोडासा मॅगी मसाला टाकूया. आता वडे करून टाकूया याच्यामध्ये. अशा प्रकारे तळून घ्यायचे आपण. आपलं पाट्यावरलं वाटण तयार झालेलं आहे. लसूण, आलं, त्यामध्ये आपल्याला भाजी करायची आहे. जिरं टाकूया आपलं, टाकून घेऊया. आला लसणाचा पेस्ट टाकूया, हळद टाकूया, तिखट टाकूया आपण, थोडा टाकूया आपण ग्रेव्ही मसाला, थोडं पाणी टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. आता टाकूया एक चम्मच आपण, त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. थोडासा मॅगी मसाला, चवीनुसार मीठ टाकूया. लौकीचे पकोडे टाकून घेऊया. एकदा अशी भाजी करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. बघा आपली भाजी तयार झालेली आहे.
मला आवडत नव्हते, मला आता आवडते.
हम्म.
आता मी खाते, खूप छान झाली लौकीची भाजी, एकच नंबर.